राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आमचा आठवडे बाजार. आज आम्हाला जायचे दिवाळीची खरेदी करायला. आता आपल्या शहरी भागात त्याला म्हणतात शॉपिंग. तर आम्ही पूर्ण परिवारासह आज दिवाळीची खरेदी करायला आमचा आठवडे बाजार राजूर या ठिकाणी जाणार आहेत. आता दिवाळीची खरेदी म्हणजे पोराली कपडी, फटांगडं, सुरसुऱ्या काय असेल त्या. आणि सकाळचा ह्या सुंदर असा धुक्याचा वातावरण आणि सकाळी सकाळी रानामधील ही पक्ष्यांची किलबिल. प्रभाते चारी आसी जाये पक्षिणी. आता रामदासची तयारी चालली, म्हणतो मला यायची, मग आता काय करतोय रामदास? तू नको ना येऊ नाही तर.
नाही यायची मला.
आता तुला काय करायचे?
येऊन फटाकडे सुरसुऱ्या घ्यायच्या, तुम्ही आणती नाही मला.
आणि सगळा घेऊन ये ना तुला. काय परखाव, फटांगडं, सुरसुऱ्या सगळा.
नाही नाही, तुम्ही आणतीच नाही. तुम्ही आणतीच नाही, मला यायची.
यायचीच आहे काय? रामाय मागं लागलाय. आधी तर तुला काय लागत आहे भाऊ? हा, तुला काय लागत आहे? <laughs> तुला जेसीबी लागतोय ना? तर आदित्य म्हणताय जेसीबी ट्रॅक्टर घेऊन बारीक. तर चला आता रामाय मागं लागलाय, आता आम्ही असंच आहे बापांच्या मागं लागून जायचो. चला पोरांची हौस आहे, आता नेऊ रामाला. चला आहे सुट्टी आहे त्याला.
दादा, नळाला पाणी आलंय.
नळाला पाणी आलंय.
हा.
आता नळाली पाणी आलंय, मग त्याच्यामुळं पाणी भरून घ्यायला लागलं, कारण पुन्हा पाणी 2-3 दिवस नाही येणार. पाणी भरून ठेवू 7-8 हांडं आणि मग आपण जेवण बिवून मग राजूरला जाणार आहे. रामदासला उत्सुकता बाजारला जायची ना, त्याच्यामुळं तो पाणी भरू लागलाय. चला आता पाणी भरून झाला होता आपला. आणि आज बाजारला जायचे ना, मग त्याच्यामुळं जरा लवकरच उठून रामदासच्या आहे ना स्वयंपाक केला होता. स्वयंपाकही झाला आपला. चला मित्रांनो, आता घेऊ जेवून. लवकर उरकायला लागत आहे ना, नाही तर मग गाड्या निघून जातात ती. आणि गाड्या निघून गेल्या का मग पुन्हा लांब बसायला लागत आहे जायला पिंपरखन्याला, तिकडे गाड्या भेटत आहेत. आणि ह्या उन्हात आणाशी पोरांनी यायची म्हणलं ना लय वैताग राहत आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मग घेऊ जेवून. आता दिवाळीची फटाक्याची आतिषबाजी इकडं ऐकू येते पहा आपल्याला. आणि दिवाळी बरीच 8 दिवस आधीच काही पोरांनी फटाकडं आणत, त्याच्यामुळं रामदासाही जरा जीव चालवता का मलाही फटाकडं आणायचे आहेत. <laughs> आणि मित्रांनो, हा एक आनंद वेगळाच राहतोय ना. चला मग आज पोरासोरांसहित आपण राजूरा जाणार आहे ती बाजारला.
आता रामदास जास्त काही जेवत नाही, त्याला payvata खायची अपेक्षा असेल. बाजार म्हणला का मग ही खावाची अपेक्षा राहतेच मित्रांनो. आम्ही पण लहानपणी लहान असताना बाजारात गेलतो, खाऊ ह्या महत्त्वाचा राहायचा आणि कोणी गेला तर त्या खावाची अपेक्षा. रामाच्या आई कुलूपला येते. रामदास आदित्य दोघेजण तयारीत निघाला पहा. तर चला मित्रांनो, आता आपली पूर्ण तयारी झाली आणि आम्ही पूर्ण परिवारासह आता निघालोय बाजारला राजूर या ठिकाणी. आणि बाजार म्हणला का मोठी उत्सुकता. आता रामदासनं आदित्याला पाठणशी घेतलंय पहा आणि चालाय वजक पडशील भाऊ. आणि मित्रांनो, शेवटी जेवायचा त्याच झाला, किती लवकर उरकला, पण शेवटी आमच्या गावची गाडी निघून गेली ती आणि आम्हाला पायी पायी चालत यावं लागला ते पिंपरकण्याला. 15 मिनटं लागत होती यायला, 15 ते 20 मिनटं पायी पायी. आणि इथं गाडी भेटली आपल्याला आणि ह्या गाडीनं आता प्रवास चालू झाला आहे आपला ह्या रस्त्यानं राजूरच्या दिशेनं. हा रस्ता निळवंडे धरणाच्या काठाकाठाने पहा. चला आता एक 9-10 मिनटातच आपण राजूर या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि राजूरला आपण मजल दर मजल करीत आता पोहोचलो आहे. हळूहळू आता गर्दी वाढल आणि इकडं पण म्हणजे इकडंच गाड्या लागत आहेत सगळ्या. तर आता आम्ही राजूरमध्ये उतरून सुरुवातीला आपण गेलो आहे शॉपिंगसाठी कापड दुकानामध्ये. आता पोराली कपडे घ्यायचे आहेत का नाही, मग आता आम्ही परिवारासह या दुकानात थांबलो आहे. एक छोटा दुकानदार मित्र पहा आपल्याला कपडे दाखवतोय. सुरुवातीला आदित्याला कपडे पाहिजेत, त्यानंतर आपण रामदासला घेणार आहेत. आदित्याला काय कपड्यांची <laughs> मित्रांनो पारख एवढी नाही का, तरी तो कपडे वडितोयच. आणि हळूहळू आता ही बाजारामध्ये गर्दी वाढणार आहे. ज्याच्या त्याच्या गावच्या गाड्या जशा जशा येतील ना तशी गर्दी वाढत चालणार आहे, कारण आज आहे दीपावलीचा बाजार, शेवटचा सोमवार आणि भरपूरच गर्दी आणि रस्त्याच्या कडाला भरपूर दुकानं, ज्या भेटल ज्या आपल्याला लागल तेवढी दुकानं आहेत इथं. फक्त मित्रांनो पैसा पाहिजे बाजारला, ही महत्त्वाची गोष्ट आहे ना. चला आता आपली काय काय शॉपिंग होते, किती महागात पडते काही सांगता येत नाही. आणि इथं भाऊबीज आहे ना, तिच्यासाठी ओवाळण्याची भांडी, या भांडीपैकी महाग आहेत मित्रांनो. इतर टाईम नाही राहते पण आज त्याली किंमत आहे. तर इथं आता रामदाची आई काय घेते माहीत नाही, पण तिथं चालाय आता भांडी ठरवायचं काम, दुकानदार दाखवतोय भांडी तिला. तिच्या मनावर मित्रांनो आता आणि या भांड्यांच्याच दुकानाशेजारी दुसरं दुकान आहे, नारळ वगैरे, हे बाबा नारळ घेतात पहा इथं. आता गर्दी हळूहळू भरपूरच वाढली. आणि मित्रांनो, ऊनही लई, उन्हातान्हात हो बाजार आहे. शेवटी आमच्या महिला मंडळ, बरीचशी बारीक बारीक पोरा सगळीच. आणि आज त्याला घेतली एक छोटीशी गाडी, तो बसलाय आता गाडी खेळत, इकडं गाडी खेळतोय. बाजार झाला का सगळा?
भाजीपाला करायची ना अजून.
नाही नाही, काय काय बा तुम्ही तुमचं त्यांना त्यांना पाहा बरं का.
हा, अजून चिवड्याचा बाजार नाही ना थोडा.
चिवड्याचा बाजार.
इकडे घ्यायचा का तिकडे दुकानात?
रामाला फटाकडा घेतला का?
हा, घेतलं मग.
चालेल चालेल, चला मग अजून भाजीपाल्याचा बाजार करू. आता भाजीपाल्याच्या बाजारामध्ये आलो आम्ही. हां, आणि आता आपण आलोय भाजीपाल्याच्या गलीला. भरपूरच भाजीपाला, कारण सोमवार आहे आज, ताजा ताजा भाजीपाला. आमचं शेतकरी बांधव, आमचे व्यापारी मित्र सगळीच भाजीपाला वापरा या ठिकाणी येतात. चला आता आपण टोमॅटो, बटाटा काय आपले लागेल तेवढा भाजीपाला आपण घेणार आहेत. रोज रोज डाळी खाऊन कटाळा येत आहे का नाही मित्रांनो? आणि आपण प्रत्येक सोमवारी नाही बाजारला येत, कधीतरी येतोय. आणि आता दिवाळीचा फराळ तो आपली घ्यायचे का नाही, तर ह्या हॉटेलमध्ये इथं आपण आलोय. आणि काही ठिकाणी फटाका वाजतात पहा. आतापासून दिवाळी सुरू झाली. तर इथं सगळा गोड तिखट सगळा भेटेल आपल्याला. आणि इकडं ताजा ताजा भाजीपाला घ्यायला अनेक बाजारकरी. तर आमचा आता भाजीपाल्याचा बाजार झाला आहे जवळजवळ. आता आपल्याला घ्यायच्या ते ह्या पणत्या आणि ह्या लक्ष्मीच्या मूर्त्यात पुढं पहा, लक्ष्मीपूजनसाठी त्या घ्यायच्यात आपल्याला. तर इथं आता दिपावली म्हणला का लक्ष्मीच्या मूर्त्या, पणत्या, घरा दारामध्ये दिवे लावायसाठी ही आपली संस्कृती आहे मित्रांनो दीपावलीला. तर चला आता इकडलं पण भाजीपाला आपण काही घेतलाय. तर फटाके पहा, आत्ताही फटाके वाजवतात पहा बाजारामध्ये, भर बाजारपेठेमध्ये आनंद साजरा होतोय. तर आता गर्दी भरपूर झाली. आणि आता आपण इथं आलोय पणत्या घ्यायला आणि ह्या महालक्ष्मीची मूर्ती घ्यायची. आता रामदासना आदित्यना ठरवलं होता का आपल्याला मूर्ती एखादी घ्यायचीच. मग चला आता पोरांची इच्छा मूर्ती घ्यायची. आपण फटाके पण घेतले ती.
आणि सगळा बाजार उरकून झाल्यानंतर आता आपण आलोय या इकडं गाड्या राहतात आपल्या इकडं गाड्यांक. सकाळी आपल्याला आपल्या गावची गाडी भेटली नव्हती, पण आता भेटली, कारण सकाळी आपलाच लवकर उरकला नव्हता. आता ह्याच गाडी जाऊ आपण. आता चला हळूहळू आपण आता घेऊ गाडीत बसून. गाडीलाही भरपूरच गर्दी आहे. आता गाडीला आज बाजार आहे मोठा, म्हणजे गर्दी भरपूरच राहणार आहे. तर मित्रांनो पोचलो एकदाशी घरी. आधी झोपून गेलाय,
आधी गेलाय झोपून, गरम झाला.
तर आधी गेलाय झोपून आणि खांद्यावर टाकून घेतला त्याच्या आईनं त्याला. रामा मग सगळं तुझ्या मनाजोग झालं नाही व्यवस्थित?
हा. हा.
काय काय वाईट नाही ना वाटला?
नाही नाही.
तर रामाला एक कपडे घेतली आणि फटांगलं सुरसुऱ्या घेतला. रामा आनंदित. पहा आता रामाचा चेहरा कसा हसतोय पहा. मित्रांनो हीच दिवाळी खरी, पोरा स्वरांचीच दिवाळी खरी. तरी बरीच महागात गेली अशी शॉपिंग आहे ना?
हा मग महाग आहे की.
तरी 2-3 हजार रुपये गेले असेल ना?
हा मग गेला.
तसं आपल्या परिस्थितीनुसार तशी लोक 20-20 आणि 50-50 हजाराचा खर्च करतात नाही का?
आज एवढीच म्हणजे लय झाली ना.
पण जशी परिस्थिती जशी ऐपत असेल जसा म्हणतात नाही का, आतून असेल तसा पाय पसरवा ना. तर असो मित्रांनो, चला आता आम्ही पोचलो घरी आणि दिवाळी ही केलीच पाहिजे, आनंद हा साजरा केलाच पाहिजे. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आम्ही गेलो आमच्या चाळीसगाव डांगांची बाजारपेठ राजूर, सोमवारचा बाजार राहतोय. तर मग दीपावलीचा बाजार केला आज. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळी जय हिंद, जय महाराष्ट्र.